गाईज, शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. गाईज, 12 वाजले. आमचा राजमास्टर आले इथे सॅक्सोफोन घेऊन. महाराजांचं एक सॉन्ग वाजवतो. रात्री 12 वाजले. मांगरुलचा आले इथे सॉन्ग वाजवायला शिवजयंती आहे म्हणून. आताच आम्ही मांगरुलच्या मॅचीतनं आले आहो. हेटुसन आणि कोण वाडेकरवाल्यांची टफ फाईट झाली नाही इथं शेट आले इथं. काही एक नंबर वाजला राजेश भाऊनी, जबरदस्त वाजवला. मांगरुल गावचे आले होते ते. ते दुपारी पण सांगू होतं, पण त्यांना काही वेळ भेटला नाही. एक नंबर. रात्रीचे 12 वाजून शिवजयंतीसाठी, कारण उद्या शिवजयंती आहे. सर्व शिवभक्त येतील उद्या. ते आले होते इथे. धन्यवाद राजेश भाऊंचा.
वा वा.
कर. गाईज, तुम्ही बघितलं असेल, रात्रीपासून लोक येत होती इथं महाराजांच्या दर्शनासाठी. मांगरुलचा राजेश आला सॅक्सोफोन घेऊन. इथं बरेच गावचे लोक येतात आणि इथं राजांची आरती करतात, पूजा करतात, फोटोग्राफ करतात. बघा, इथं सजवलं स्मारक इथं.
आणि कुठं आल्या गाई? दर शिवजयंतीला येतं इथं शिवभक्त. आज दौड सुद्धा काढली असेल त्यावी. आमच्या ए भाऊजी, मलंगरपट्टीत एवढा मोठा एकच स्मारक का एवढा मोठा तिथे एवढी म्हणजे निगा राखली जाते महाराजांची. काही लोक राजांच्या नावाने केस सुद्धा काढलेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आरती चालू आहे त्यांची. गाई, जर तुम्हाला असं कधी शिवजयंतीला जर तुम्हाला आरती करायची असेल राजांची, जर का तुम्हाला वाटत सेवा करायची आहे, तिथे येऊन तुम्ही करू शकता. सर्वांसाठी अवेलेबल आहे, बिंदास येऊन करू शकता तुम्ही. तर गाई, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय मित्रांनो.